रानडुकरांनी केली तब्बल 10 एकर शेती फस्त. धुळे शहरालगत असलेल्या वरखेडी परिसरात रानडुकरांनी शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. सुमारे 25 एकर जागेत मका लावण्यात आला होता. त्यापैकी 10 एकरावरील मका पिकाचं रानडुकरांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. या रानडुकराचा वन विभागानं बंदोबस्त करावा आणि शासनानं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, ही मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अनेक वेळेस रात्री शेतात पाणी देण्यासाठी जावं लागतं, तेव्हा रानडुकरे हल्ला करतात. त्यामुळं शेतकरी देखील जखमी होतो. अनेकदा यापूर्वी देखील वन विभागाला तक्रारी केल्या आहेत, परंतु वन विभाग याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आता तरी वन विभागानं या रानडुकरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
सांगाल, काय नेमकं नुकसान आहे, काय परिस्थिती?
अहो, मी वरखेड्यात राहतो. माझं शेती धुळं शिवारात आहे. आमच्या जवळजवळ 25 एकर शेतीमध्ये जवळजवळ 10-15 एकर शेती रानडुकरांनी नुकसान केलं आहे. आम्ही दुबार पेरणी अगोदर लावल्यानंतरही डुक्कर खात होते. दुबार पेरणी केली, परत ही परिस्थिती अशी झाली आहे. तर तरी सरकारने किंवा वन विभागाने आमच्याकडे काहीतरी लक्ष द्यावे आणि त्या रानडुकरांचा काहीतरी उपाय करायला पाहिजे, ही सरकारकडे अपेक्षा आहे. शेतकरी अतोनात कष्ट करतो. रात्री आम्ही डुकरं बाहेर हाकलण्यासाठी येत असताना आमच्यावर ते हमला करतात. एखादा शेतकरी वारला, त्याला कोणीच जबाबदार नाही, शेतकरी नाही, प्रशासन नाही. तरीसुद्धा मी हात जोडून विनंती करतो की एवढं सहकार्य आम्हाला करण्यात यावे वन विभागाने.